नमस्कार, A1 24x7 news live मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात बातमीपत्र विस्ताराने. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या 33व्या वर्धापन दिनानिमित्त नांदेड जिल्ह्यात वृक्षारोपण करून साजरा. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा 33वा वर्धापन दिन नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात आणि सामाजिक संदेशासह साजरा करण्यात आला. या खास निमित्ताने नांदेडमध्ये भव्य वृक्षारोपण मोहीम राबवून सर्व समता सैनिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा नांदेडतर्फे जिल्हाध्यक्ष नांदेड शहर ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आणि नांदेड दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण अंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सिडको नांदेड येथील आंबेडकरवादी मिशन परिसरात मोठ्या स्वरूपात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे संघटनेच्या 33व्या वर्धापन दिनानिमित्त पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत सर्व समता सैनिकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष नांदेड शहर ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, ग्रामीण दक्षिण जिल्हाध्यक्ष नारायण अंभोरे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे, नांदेड शहर उपाध्यक्ष शुद्धोधन ढवळे, मुदखेड तालुका अध्यक्ष बाळू राऊत मुगटकर, सरचिटणीस अनिल गायकवाड, नांदेड दक्षिण तालुकाध्यक्ष देवराव पांचाळ, ॲडव्होकेट प्रशांत सुरेकर, अरुण कांबळे, अमित ठाकूर, ॲडव्होकेट रामसिंग मठवाले, उत्तम कांबळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समता परिषदेच्या कार्यात सातत्य ठेवण्याचा संकल्प या निमित्ताने सर्वांनी केला.
महात्मा फुले समता परिषदेचा माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
समीर भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
पंकज भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
महात्मा फुले समता परिषदेचा
विजय असो.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा नांदेड तर्फे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा 33वा वर्धापन दिनानिमित्त आज सह्याद्री अभ्यासिकाच्या समोर सिडको डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राच्या परिसरामध्ये एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन आपला वर्धापन दिनाचा उत्साह साजरा करण्यात आला. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी 1 नोव्हेंबर 1992 साली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली. सन 1992 मध्ये त्यांनी जे रोपटं समता परिषद लावलं होतं, आज ते वटवृक्षामध्ये विलीन झाले आणि त्या या समता परिषदेच्या माध्यमातून समाजाच्या, पूर्ण बहुजन समाजाच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रभर भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. त्याचबरोबर आज या ठिकाणी मी ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, जिल्हाध्यक्ष नांदेड शहर, त्यानंतर आमचे दक्षिण ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नारायणरावजी आंबोरे साहेब, आमचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे साहेब, या ठिकाणी माळी साहेब आहेत, या ठिकाणी पांचाळ साहेब आहेत, अनिल गायकवाड आहेत, सिद्धोधन ढवळे या ठिकाणी महाराज आहेत, या बाळू राऊत आहेत. आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून 33वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला. धन्यवाद.
आज महात्मा फुले समता परिषदेची स्थापना होऊन 33 वर्ष पूर्ण झाले. त्या अनुषंगाने आज नांदेड जिल्हा सिडको परिसरमध्ये आंबेडकरवादी मिशनच्या जवळ आज वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने मी नारायण बैराम आंबोरे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष व शहर अध्यक्ष संगरत्न गायकवाड, कांबळे साहेब, माळी साहेब, पांचाळ साहेब, महाराज बाळू राऊत या सर्वांना मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. असंच समता परिषदेचं भरभराटीचं काम हो. जसं वृक्ष झाड लावलं छोटं, असं मोठं होते, फांद्या होतात, तसं अजून महाराष्ट्रभर मोठं हो, हे मी सर्वांना सांगतो आणि व्हावं हे मी विनंती करतो. आणि अशाच प्रकारे भुजबळ साहेबांच्या पाठीमागे सर्व जनतेनं, सर्व समाजाने मिळून राहावं आणि महाराष्ट्रामध्ये समता परिषद एक नंबरवर जावं आणि नेण्याचं काम या सर्वांनी मिळून करावं, मेहनत करावं, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद याचा 33वा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे दक्षिण अध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संगरत्न गायकवाड, माझे सहकारी ॲडव्होकेट माळी सर, आमचे महाराज वकील साहेब, बाळू राऊत यांच्या आमच्या सर्वजण आम्ही या ठिकाणी आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांनी या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केलेली आहे. त्या अनुषंगाने जर पाहिलं तर आजच्या सुद्धा बॉडीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हीच विचारधारा आपल्याला पुढे चालवायची आहे. ज्या पद्धतीने शिव फुले शाहू आंबेडकर हे सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन चालतात, त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा चालतोय आणि त्याचं प्रासंगिक उदाहरण म्हणून या ठिकाणी आज आम्ही वृक्षारोपण ठेवतोय. वृक्षारोपण हे सुद्धा एक सिम्बॉलिक आहे. ज्या पद्धतीने हे झाड कोणत्याही जात, धर्म, वंश, भेद, भाषा, कशाही प्रकारचा भेद न पाहता सगळ्यांना ऑक्सिजन देतो, सर्वांना छाया देतो, सर्वांना सावली देतो, त्याच पद्धतीने माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची जी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आहे, ही सर्वांना न्याय देण्याचं काम करेल.